नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय SAAM TV. आमच्या SAAM SANJIVANI या आरोग्य विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. दात है तो बात है. मंडळी, हे खरं आहे आणि म्हणूनच दातांचं रक्षण करणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच याविषयी आपण जाणून घेणार आहोत काय काय उपचार आहेत आपले दात जर आपल्याला वाचवायचे असतील त्यावर. आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत डॉक्टर कोल्हेज डेंटल क्लिनिकच्या डायरेक्टर आणि लेझर डेंटिस्ट डॉक्टर कीर्ती कोल्हे. त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर कीर्ती, स्वागत तुमचं.
नमस्कार.
डॉक्टर कीर्ती यांचा थोडक्यात परिचय करून देते. डॉक्टर कीर्ती या डॉक्टर कोल्हेज डेंटल क्लिनिकच्या डायरेक्टर असून या क्लिनिकमध्ये दातांच्या सगळ्या समस्यांवर आधुनिक पद्धतीने उपचार करण्यात येतात. त्यांच्या अहमदनगर आणि पुणे इथे शाखा आहेत. तसंच अहमदनगरमधील NABH मान्यताप्राप्त असलेलं हे पहिलं डेंटल हॉस्पिटल आहे, जे अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त असं आहे. तज्ज्ञ डॉक्टरांची टीम हे या क्लिनिकचं मुख्य वैशिष्ट्य आहे. तसंच डॉक्टर कीर्ती या BDS असून त्यांचं शिक्षण हे YCDC Ahmednagar इथून पूर्ण झालंय. तसंच त्यांनी दुबईमधून इंटरनॅशनल स्टँडर्ड प्रोफेशनरी लेझर फेलोशिप पूर्ण केलेली आहे. लेझर डेंटिस्ट म्हणून त्या गेली अनेक वर्ष कार्यरत आहेत. तसंच डॉक्टर कीर्ती या लेक्चरर म्हणून सुद्धा त्यांनी अध्यापनसुद्धा केलेलं आहे. अवतार मेहर हेल्थ सेंटर अरणगाव अहमदनगर येथेही त्यांनी रुग्णांची सेवा केलेली आहे. डॉक्टर कीर्ती यांनी स्माईल मेकर्स डेंटल अकॅडमी अंतर्गत डेंटिस्ट्रीमधील विविध विषयांवर तज्ज्ञांच्या मदतीने अनेक वर्कशॉपसुद्धा घेतलेली आहेत. डेंटल टुरिझम ही संकल्पना डॉक्टर कीर्ती यांच्या क्लिनिकमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून चालू आहे. डॉक्टर कीर्ती यांनी नॅशनल आणि इंटरनॅशनल डेंटल एक्सिलन्स अवॉर्ड त्यांना मिळालेला आहे त्यांच्या या वैद्यकीय क्षेत्रातल्या कार्याबद्दल. चला तर मग आपण चर्चेला सुरुवात करूया आणि जाणून घेऊयात की आपले दात काही कारणास्तव खराब झाले किंवा ते आपल्याला आणखी चांगले ठेवायचे असतील तर कुठल्या कुठल्या आधुनिक दंत उपचार पद्धती उपलब्ध आहेत त्याविषयी. सगळ्यात आधी डॉक्टर कीर्ती आपण हे जाणून घेणार आहोत. दात आहेत शेवटी आपल्या शरीराचाच एक भाग आहे, कधी ना कधीतरी तो खराब होतो किंवा आपल्या दुर्लक्षामुळे ते किडतात दात. तर मग अशाला उपचार काय आहेत? म्हणजे मुळात आता आपल्या दातांचा पोत फारच खराब झाला आहे आणि मग आता आपल्याला खरंच डेंटल ट्रीटमेंटची गरज आहे हे ओळखायचं कसं?
खरं तर दात हा आपल्या आरोग्याचा एक आरसा आहे, बरोबर आहे. अशामध्ये काय होतं की आपण आपल्या शरीरामध्ये काही विशिष्ट बदल घडतात, जसं की पित्त, अपचन, मधुमेह, डायबिटीस या गोष्टींमुळे काय होतं की दात आणि हिरड्या यांच्यावर परिणाम होतात.
तर आपण खरं तर दातांची काळजी घेणं किती आवश्यक आहे हे पूर्ण शरीराचं आपलं जे काही आरोग्य आहे ते दातांपासूनच सुरू होतं असं म्हणायला हरकत नाही आहे. दात खराब कसे होतात हे आपण आपलं सेल्फ मॉनिटरिंग करू शकतो. यामध्ये की दातांवर काळे किंवा पिवळे डाग पडले आहेत माझ्या, किंवा माझं ब्रश करताना दातातून किंवा हिरड्यातून खूप रक्त येतंय, किंवा स्वतःची स्वतःच्या तोंडाची आपल्याला दुर्गंधी वाटतीये, या असे जे काही साईन्स आणि सिम्पटम्स आहेत हे आपण स्वतः ओळखले पाहिजेत. आणि सर्वात महत्त्वाचं, हे जर आपल्याला जमलं नाही तर नियमितपणे दंत तपासणी करणं हे खूपच गरजेचं आहे, जेणेकरून काय होईल की आपल्याला दात गमवावे लागणार नाहीत किंवा आपण जे काही महागड्या डेंटल ट्रीटमेंट आहेत किंवा वेळखाऊ ट्रीटमेंट आहे यांच्यापासून आपल्याला थोडंसं बचाव करता येईल.
अच्छा, पण डॉक्टर कीर्ती, मी सकाळी उठल्यावर दात घासते, रात्री झोपायच्या आधी जेवण झाल्यानंतर मी दात घासते, मी गोड खात नाही, परत मी बाहेरचं काही जंक फूड खात नाही, म्हणजे माझ्या दाताचं आरोग्य अबाधित राहील असं मी म्हणू का? किंवा थोडक्यात काय करायचं, 2 वेळा ब्रश करणं पुरेसं आहे?
अगदी अगदी बरोबर आहे. खरं तर दातांची जी काही कीड वगैरे आहे याच्यापासून वाचण्यासाठी आपण दैनंदिन जीवनामध्ये अगदी छोटे छोटे जरी बदल केले ना तरी खूप पुरेसे आहेत. यामध्ये नियमितपणे 2 वेळा ब्रश करणे हा एकदम बेसिक हे आहे. त्याच्यानंतर आपण आपल्या आहारावर थोडंसं कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे की आपण बॅलन्स डाएट घेतला पाहिजे. आता काय झालंय, हल्लीच्या पिढीमध्ये सॉफ्ट डाएट किंवा जंक फूड याचं खूप क्रेज आहे. तर ह्यामध्ये मी असं नाही म्हणणार की ह्या गोष्टी खाल्ल्या नाही पाहिजेत, पण आपण त्याच्यावर लिमिटेशन्स आणले पाहिजेत की घरी बनवलेलं कच्ची फळं, पालेभाज्या किंवा सलाड, रॉ पद्धतीचं फूड, याच्यामुळे काय होतं की असा जर आहार आपण ठेवला तर दात आणि हिरड्या यांचा एक नैसर्गिक प्रकारे जो व्यायाम आहे तो होतो आणि त्याच्यामुळे आपलं दाताचं आरोग्य जे काही चांगलं राहायला पाहिजे ते राहतं. म्हणून मला नेहमीच वाटतं की दातांसाठी बॅलन्स डाएट असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर दिवसातून कमीत कमी 5 ते 6 लिटर पाणी पिलं गरजेचं आहे. आणि सगळ्यात पुन्हा महत्त्वाचं, जर ह्या गोष्टी तर फॉलो करायच्याच आहेत तरी पण ती आपण रेग्युलर बॉडी चेकअप जसं करतो तसं नियमित दंत तपासणी ही केलीच पाहिजे. एवढं जरी केलं ना तरी आपण आपल्या दातांचं आरोग्य अगदी छान ठेवू शकतो.
अच्छा, पण मुळात जर नैसर्गिकताच दात वेडेवाकडे असतील तर काय उपचार आहेत?
नाही, खरं तर काय होतं की जबड्यांची जर वाढ प्रॉपर झाली नाही तर वेडेवाकडे दात असणं किंवा दातांमध्ये फटी असणं ह्या गोष्टी आता नॅचरल आहेत आणि कालांतराने बऱ्याचशा शरीरामध्येही जे बदल होतात त्याच्यामुळे ह्या गोष्टी खूपच नॅचरल आहेत. अशा वेळेस जेव्हा वयाच्या 13 ते 15 वर्ष ह्या वयाच्या दरम्यान पूर्ण दातांची जे पक्के दात असते त्यांची वाढ झालेली असते. तर हा जो काही एज ग्रुप आहे, ह्या एज ग्रुपमध्ये दातांच्या वेडेवाकडे जे काही झालेले आहेत ते आपण क्लिप्सद्वारे सरळ करतो. हा एज ग्रुप प्रॉपर आहे. जेव्हा म्हणजे पेशंट जर ह्या एज ग्रुपमध्ये असेल तर नक्कीच आपल्याला ह्या एज ग्रुपमध्ये दात सरळ करता येतात. याच्यामध्ये आपण क्लिप्सद्वारे वेगवेगळ्या प्रकारचे क्लिप्स अवेलेबल आहेत आपल्याकडे, दिसणाऱ्या, न दिसणाऱ्या, त्याच्यानंतर लेझर असिस्टेड जे काही कमी त्रासदायक अशा क्लिप्स आहेत, याच्याद्वारे आपण नक्कीच दात सरळ जे काही वेडेवाकडे दात आहेत ते प्रॉपर अलाइन करू शकतो आणि आपली जी काही हास्य आहे ते छान बनवू शकतो. आणि फक्त ह्या ट्रीटमेंटला एक साधारणतः 1 ते 1.5 वर्ष कालावधी लागतो आणि प्रत्येक महिन्याच्या एखाद्या विशिष्ट वेळेला तुम्हाला तुमच्या डेंटिस्टकडे फॉलोअप घ्यायला लागतो. तर एवढं जर फॉलो केलं तर कितीही वाकडे तिकडे दात असेल तर ते आम्ही खूप सुंदर प्रकारे सरळ करून देऊ शकतो.
अच्छा, डॉक्टर कोल्हे's डेंटल क्लिनिकमध्ये बऱ्याचदा असं होत असेल की रुग्णांना उपचार घ्यायला मे बी बिझी शेड्यूलमुळे ते जमत नाही, तर मग अशा वेळी काय करायचं?
आता तंत्रज्ञान एवढं ॲडव्हान्स झालंय की काही कामानिमित्त किंवा खूप हेक्टिक शेड्यूलमुळं ज्या पेशंट्सला वाकडे तिकडे दात असूनही पूर्ण वर्षभरात काही मला रोज नियमित महिन्याला जमणार नाही, अशा पेशंटसाठी अलायनर्स नावाची ही ॲडव्हान्स ट्रीटमेंट अवेलेबल आहे. या केसमध्ये काय करतात की तुमचे जे काही जबडा आहे त्याच्या हाडाचं एक प्रॉपर स्कॅनिंग केलं जातं आणि त्या स्कॅनिंगद्वारे प्रॉपर तुम्हाला प्लेट्स बनवून दिल्या जातात, ज्या तुम्ही स्वतः स्वतः दर महिन्याला ठराविक तुम्हाला एक टाइम स्लॉट दिला जातो, तो तुम्ही स्वतः चेंज करू शकता घरी आणि त्या इतक्या ट्रान्सपरंट असतात की तुम्ही तुमचे रेग्युलर वर्कसुद्धा करू शकता आणि असं तुम्हाला वाटणारही नाही की माझी ट्रीटमेंट चालू आहे. सो अलायनर्स हा एक खूप सुंदर ऑप्शन आहे ज्यांना खूप बिझी शेड्यूल आहे तरी माझे हो क्लिप नको असतील तर, आणि ते ट्रान्सपरंट असल्यामुळे लक्षातही येत नाही की काहीतरी आपण वेअर केलेलं आहे.
म्हणजे क्लिप नको असतील तर मग.
सो अलायनर्स हा खूपच सुंदर ऑप्शन आहे त्यामध्ये.
अच्छा, आणखी एक पाचवा प्रश्न असा की एखाद्याचे दातच म्हणजे त्याला दात येत नाही आहेत किंवा मे बी लहानपणी पोषण कमी आहे आणि मग दातांची वाढ तेवढी झालेली नाही आहे, तर किंवा आहेत ते पण दात हलतायत, तर अशा वेळी काय ट्रीटमेंट उपलब्ध आहे आपल्याकडे?
नाही, आता रिसेंटली हा खूपच याचा विषय की वयाच्या खूप कमी एज ग्रुपमध्येही हलतायत दात किंवा खराब होत आहेत, ह्या खूप गोष्टींची समस्या वाढलेली आहे. या केसमध्ये आपण काय करतो की दात हलतायत किंवा हिरड्यांमध्ये खूप हे झालंय त्याच्यामुळे, म्हणजे दात खूप छान आहेत पण हिरड्या खराब झाल्यामुळे ते खूप जास्त हलतायत, असे जे पेशंट्स आमच्याकडे येतात त्यांना आम्ही सजेस्ट करतो की जे काही खराब झालेले दात आहेत ते प्रॉपरली सगळे काढून टाकायचे आणि त्याच्यानंतरची जी काही उपचार पद्धती, एकतर काढाय घालायची ज्याला आपण कवळी म्हणतो किंवा फिक्स दात आपण त्यांना बसवणे, कारण आणि कुठले तरी दात बसवणं हे अत्यंत आवश्यक आहे जेणेकरून आपण व्यवस्थित आपला आहार घेऊ शकतो. तर ह्या केसमध्ये आपल्याकडे दोन ऑप्शन्स अवेलेबल आहे. तर काढाय घालायची म्हणजे कवळी, जे मी पहिला ऑप्शन सांगितला, यामध्ये काय होतं की खाण्याला खूप मर्यादा येते. ती एक विशिष्ट प्रकारची प्लेट असते आणि खाण्याला खूपच मर्यादा येते. त्याच्यानंतर तिची जी काही काळजी आहे ती प्रॉपर घ्यावी लागते तुम्हाला, ती खूप स्वच्छ ठेवावी लागते. त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी खूप छोट्या छोट्या काळजी घेतल्या जातात. ह्या गोष्टी आपल्याला सारखं त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं आणि एक 5 ते 7 वर्षानंतर साधारण त्या कवळीची झीज होते आणि ती आपल्याला पुन्हा पुन्हा बदलावी लागते. या उपर मी तुम्हाला जो दुसरा ऑप्शन सजेस्ट केलेला आहे ज्याच्यामध्ये आपण फिक्स दात देतो, तर ह्याच्यामध्ये आपण इम्प्लांट्स म्हणजे एक विशिष्ट प्रकारचे स्क्रू असतात, त्या इम्प्लांट्सद्वारे आपण पूर्ण पेशंटला प्रॉपर सगळे दात फिक्स करून देऊ शकतो. आणि ह्या ट्रीटमेंट ऑप्शनची एक खासियत आहे की त्याला खूप कमीत कमी मेंटेनन्स हा प्रकार आहे आणि तुम्ही खूप सुंदर प्रकारे खाऊ शकता, म्हणजे कवळीच्या कम्पॅरिझनमध्ये तुम्ही खूप छान खाऊ शकता. आणि अजून एक विशिष्ट गोष्ट सांगायची की काहीही दात नसलेल्या किंवा हलतायत पडलेले गमावलेल्या दातांना आपण अगदी फक्त 3 ते 4 दिवसांमध्ये आपण पुन्हा सगळे दात देऊ शकतो. ही खूप स्पेशल म्हणजे युनिक फीचर म्हणू शकता ह्या ट्रीटमेंटचं आहे. तर असे दोन्ही पर्यायापैकी तुम्ही कुठलेही चॉईस करू शकता.
नक्कीच. तर डॉक्टर कोल्हेज डेंटल क्लिनिकमध्ये आणखी कोणत्या आधुनिक दंतोपचार पद्धती उपलब्ध आहेत, डेंटल ट्रीटमेंट्स उपलब्ध आहेत, याविषयी डॉक्टर कीर्ती आपल्याला आणखी माहिती देणार आहेत. मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेकनंतर आपलं स्वागत. आपल्यासोबत आहेत डॉक्टर कीर्ती. डॉक्टर कीर्ती, मला एक सांगा, हे जे तुम्ही काही वेळापूर्वी उल्लेख केला होता एका उत्तरामध्ये की 3-4 दिवसातच तुम्ही सगळे <laughs> दात बसवून देता, म्हणजे ही खरं तर जादू म्हणायला पाहिजे.
हो, अगदी.
तर याविषयी जरा सांगा, जी तुमच्या क्लिनिकमध्ये ही ट्रीटमेंट उपलब्ध आहे त्याविषयी.
येस, नक्कीच. ॲक्च्युली खरंच हे एक प्रकारचं मिरॅकलच आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण तंत्रज्ञान इतकं ॲडव्हान्स झालं आहे की ते अगदी खरंच 3 ते 4 दिवसांमध्ये आपण ही ट्रीटमेंट करून देऊ शकतो. फक्त आता ह्या ट्रीटमेंटबद्दल मी जरा डिटेल्स सांगते की ह्या ट्रीटमेंटमध्ये असं आहे की ज्या पेशंट्समध्ये अगदी अजिबातच दात नाही आहेत किंवा सगळे दात काढून टाकलेले आहेत किंवा काही पेशंट्समध्ये खूप दात हलतायत किंवा खूपच असे दात शिल्लक आहेत की ज्याचा ॲक्च्युली खाण्यासाठी काही हे नाही आहे, असे पेशंट्स जेव्हा आमच्यापर्यंत येतात तेव्हा आम्ही सर्वप्रथम त्यांना एक प्राथमिक ज्या काही वैद्यकीय चाचण्या असतात त्या करायला लावतो आणि जो काही जबड्याचा एक एक्सरे ॲनालिसिस करायला लागतो. एकदा हे सगळं झाल्यानंतर पेशंट जेव्हा येतो तेव्हा आम्ही प्रॉपर त्याला ट्रीटमेंट समजून सांगतो की आपण कशा प्रकारे करणार आहोत, काय करणार आहोत. आणि ह्यामध्ये कसं आहे की सायकोलॉजिकली थोडासा अजून हे आहे की बापरे दात म्हणजे ट्रीटमेंटचा फोबिया खूप आहे आजकालच्या ह्याच्यामध्ये.
भीती आहे खूप.
म्हणजे डेंटिस्टकडे लोक येणं म्हणजे घरीच त्रास सहन करतील पण भीती वाटते, हा एक जो फोबिया आहे त्याच्यामुळे खरं तर खूप डिले होतं.
करतील पण डेंटिस्टकडे येणार नाहीत. अच्छा.
तर ह्या केसमध्ये आपण काय करतो की पहिल्या दिवशी जेव्हा पेशंट्स आपल्याकडे येतो त्या दिवशी आपण जे काही हलणारे आहेत, पडणारे दात आहेत ते सगळे आपण प्रॉपरली काढून घेतो आणि हे काढल्यामुळे काढून घेतल्यानंतर आपण इम्प्लांटचे जे काय आहे ते इमिडिएट लागले असतात. आता ह्याच्यामध्ये आपण कुठले इम्प्लांट्स वापरतो तर आपण बेझल इम्प्लांट्स वापरतो आणि बेझल इम्प्लांटद्वारेच आपण 3 ते 4 दिवसांमध्ये हे सगळं मिरॅकल घडवून आणू शकतो. तर बेझल इम्प्लांट काय आहे मी थोडक्यात जरा सांगते तुम्हाला की बेझल इम्प्लांट हा एक वन पीस म्हणजे अखंड इम्प्लांट आहे आणि याची खासियत अशी आहे की हा वन पीस असल्यामुळे तो जे काही आपलं हाड आहे त्याच्या अगदी बाह्य आवरणापर्यंत पोचतं आणि त्याच्यामुळे जी दातांमध्ये हाडांची जी काही पकड आहे ती एकदम मजबूत होते आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टींमध्ये पुन्हा नंतरचे इन्फेक्शन्स होणं वगैरे हा खूप हे होतं. आणि हा जो काही इम्प्लांट आहे हा टायटॅनियम म्हणजे बायोकम्पॅटेबल मटेरियलपासून बनलेला असतो. त्याच्यामुळे तो जो एक हे असतो ना की बापरे दातात स्क्रू टाकणं वगैरे हा जो काही माइंड्स आहे तो अगदी सगळा क्लिअर अप होतो की हे खूप बायोकम्पॅटेबल मटेरियल आहे, त्याच्यामुळे तोही प्रश्न काही राहत नाही. तर जेव्हा पेशंट्स आल्यानंतर पहिल्या दिवशी जेव्हा दात काढले जातात आणि सेम टाईमला त्याच सॉकेटमध्ये आपण इम्प्लांट बसवला जातो, त्याच्यामुळे हाडांमध्ये ड्रिल करणं वगैरे हा प्रश्नही खूप कमी होऊन जातो की तो एक भीतीचाच पार्ट आहे आणि तोही नलिफाय होऊन जातो.
वा वा
आणि मग एकदा इम्प्लांट बसवले की आपण ती सगळी जागा प्रॉपर निर्जंतुकीकरण करून व्यवस्थित इम्प्लांट बसवले जातात. तर ह्या केसमध्ये साधारणतः वरच्या जबड्यामध्ये साधारणतः एक 10 इम्प्लांट्स आणि खालच्या जबड्यामध्ये साधारणतः 8 इम्प्लांट असे एक 18 इम्प्लांट्स बसवले की आपण पुन्हा सगळे जे काही म्हणजे शॉर्टमध्ये 32 पुन्हा आणून देऊ शकतो.
वा.
तर हो, तर मग पहिल्या दिवशी आपण सगळे इम्प्लांट सेट करतो आणि इमिडिएटली त्याच्यानंतर आपण एक उंचीचं माप घेतलं जातं ज्याच्यामध्ये आपण ती जी काही माप घेतले ते लॅबला पाठवलं जातं. दुसऱ्या दिवशी आम्ही पेशंटला परत रिकॉल करतो. ट्रीटमेंटच्या दुसऱ्या दिवशी जे काही आदल्या दिवशी पाठवलेलं माप आहे त्याच्यावर एक मेटल फ्रेमवर्क बनून येतं आणि ते मेटल फ्रेमवर्क आपण ते प्रायमरी एक इम्प्लांटवर फिट केलं जातं आणि त्या दिवशी आपण तुम्हाला कुठला कलर हवा आहे दातांचा, कसा आकार हवा आहे, त्याच्यानंतर आपण कुठलं मटेरियल हवं आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा आणि एक फायनल पुन्हा माप घेतलं जातं उंचीचं.
वाव. हां हां.
आणि एकदा पेशंट सॅटिस्फाय झाला की त्याला एक व्हिज्युअलायझेशन पण दिलं जातं की हे अशा प्रकारचे तुमचे दात येतील. आणि त्याच वेळी पेशंटला खूप छान वाटायला सुरुवात होते की आपल्याला काहीतरी छान मिळणार आहे. तर मग हे दुसऱ्या दिवशी हे सगळं मेटल फ्रेमवर्क पुन्हा व्यवस्थित पुन्हा फायनल मापं घेऊन पुन्हा लॅबला पाठवलं जातं. आणि जो काही फायनल डे आहे, तिसरा दिवस, त्या दिवशी आपण पूर्ण सुंदर, हो, आणि इतकं सुंदर हे असतं.
त्या दिवशी पेशंट एकदम खुश असतो. <laughs>
म्हणजे मला सांगायला असं वाटेल की नॅचरली तरी दात थोडेसे गॅपिंग हे, पण ते इतके सुंदर अलाइंड असतात ना की ते आपल्यापेक्षाही सुंदर दिसायला लागतात.
वा,
तर अशामध्ये तिसऱ्याच दिवशी आपण प्रॉपर पेशंटला दात पूर्ण सगळे डिलिव्हर्ड करतो. आणि अजून एक खासियत की आपण त्याच दिवसापासून खायला सुरुवात करू शकतो.
करू शकतो.
म्हणजे वेटिंग पिरियड नाही असं म्हटलं तरी चालेल की तुम्ही इमिडिएटली खाऊ शकता. मला नाही वाटत याच्यापेक्षा काही मिराकल असू शकतं.
अच्छा, मला एक सांगा, डॉक्टर कोल्हे's डेंटल क्लिनिकमध्ये असे किती पेशंट्स तुम्ही आतापर्यंत ट्रीट केलेले आहेत?
<laughs> येस, आपले मला सांगायला खूप आनंद होईल की हे आपल्या दोन्ही क्लिनिक्समध्ये आतापर्यंत ह्या मिरॅकल ट्रीटमेंटचा अगदी 500वरून अधिक पेशंट्सनी लाभ घेतलेला ऑलरेडी आहे. आणि नुसताच लाभ नाही घेतलाय की मला सांगायला अत्यंत आनंद होतोय की ते खूप छान प्रकारे खातायत. म्हणजे हा सगळा जो काही अट्टहास आपण करतोय तो खूप सुंदर प्रकारे, फक्त दिसणं हा एक हे नाहीये, तर मला खूप माझं रोजचं जे काही जेवण आहे ते प्रॉपर खाता यायला हवं. आणि हेच खूप मोठी गेन आहे ह्या गोष्टीतून की सगळे पेशंट्स खूप छान प्रकारे खातायत आणि ही खूप छान गोष्ट आहे. त्याच्यानंतर मला अजून सांगायला आवडेल की आपण जे काही हे ट्रीटमेंट करतोय तर ह्या ट्रीटमेंट फक्त आपल्याच नाही, आपल्या ह्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या आपण दुसऱ्या ठिकाणीही जाऊन देतोय. की मला सांगायला आवडेल की संभाजीनगर, त्याच्यानंतर पुणे, मुंबई, लातूर, जळगाव इथे आपण अफिलेटेड जे आपले क्लिनिक्स आहेत तिथे सगळ्या ठिकाणी आपण हे ट्रीटमेंट्स अवेलेबल करतोय. आणि याच्या उपर अजून एक की डेंटल टुरिझम नावाचा एक कॉन्सेप्ट आहे, त्याच्या अंडर आपण काय करतोय की ज्या पेशंट्सला ही ट्रीटमेंट करायची खूप विलिंग आहे पण त्यांच्या भागामध्ये किंवा त्यांच्या ह्याच्यामध्ये हे असे अवेलेबल नाही आहे, त्यांच्यासाठी आपण आपल्याच क्लिनिक्समध्ये हे असे ट्रीटमेंट्स प्लॅन अवेलेबल करतोय. त्यांच्या बाकीचे जे काही म्हणजे स्टे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी अरेंज करून त्यांना ह्या म्हणजे 3 ते 4 दिवस आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी सहज शक्य आहेत. ज्यांना आपल्या पर्टिक्युलर प्लेसला अवेलेबल नाही ते आमच्याकडे येऊनही करू शकतात.
अच्छा अच्छा.
तर ही एक अजून खासियत आहे आपल्या ह्याची की ही ट्रीटमेंट खरंच मिरॅकल आहे असं म्हणायला हरकत नाही आहे.
अच्छा, डॉक्टर कोल्हेज डेंटल क्लिनिकच्या खरं तर पुणे आणि अहमदनगर या दोन शाखा तर आम्हाला माहिती आहेत आणि या दोन्ही शाखांमध्ये या ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत. मात्र आणखी कोणत्या कोणत्या क्लिनिक्समध्ये या ट्रीटमेंट्स अवेलेबल?
नगर हे आपलं जे काही अहिल्यानगरचं जे काही क्लिनिक आहे ते NABH नामांकन प्राप्त आहे आणि पुण्याचं विमाननगर क्लिनिक, ह्या दोन्ही क्लिनिक्समध्ये तर हे ॲडव्हान्स सगळे ट्रीटमेंट अवेलेबलच आहेत. पण जसं की आता ह्या ट्रीटमेंटच्या आपण प्रत्येक ठिकाणी अफिलिएटेड क्लिनिक्स केलेले आहेत. संभाजीनगर असेल, मुंबई असेल, पिंपरी चिंचवड असेल, त्याच्यानंतर लातूर, कोल्हापूर, ह्या सगळ्या ठिकाणी आपले जे काही संदर्भात अफिलिएटेड क्लिनिक आहे तिथे ही सर्व ट्रीटमेंट सेम अशीच ट्रीटमेंट आपण तिथेही ही सर्व्हिस अवेलेबल करतो आहे, जेणेकरून आपण जास्तीत जास्त पेशंटला ह्या ट्रीटमेंटचा लाभ देऊ शकतो.
अच्छा, लेझर डेंटल ट्रीटमेंट्स याविषयी थोडंसं सांगा.
हो, लेझर डेंटल ट्रीटमेंट हा एक अजून एक मिरॅकल म्हणता येईल, कारण ब्लडलेस आणि पेनलेस म्हणजेच लेझर डेंटिस्ट्री. खरं तर पेनलेस ट्रीटमेंट इथेच फोबिया जरासा पेशंटचा कमी होतो, त्याच्यामुळे पेनलेस असल्यामुळे पेशंटला एक कम्फर्ट झोन तयार होतो की ब्लडलेस आहे, पेनलेस आहे, त्याच्यामुळे. आणि लेझर ही खूप ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी आहे, त्याद्वारे आपण जे काही पिवळे दात आहेत ते आपण खूप छान व्हाईट करून देऊ शकतो, म्हणजे डेंटल ब्लिचिंग जे टूथ ब्लिचिंग जे आहे ते करून देऊ शकतो. त्याच्यानंतर हिरड्यांचे खूप आजार असतात, ते हिरड्यांचे आजार आपण लेझर ट्रीटमेंटद्वारे अगदी सहज बिना सर्जरी करता आपण ते क्लिअर करू शकतो. म्हणूनच त्याला ब्लडलेस डेंटल ट्रीटमेंट म्हणतात, कारण सर्जिकलमध्ये आपल्याला खूप ब्लड लॉस वगैरे होतात, पण लेझरद्वारे आपण ह्या गोष्टी सहज शक्य होतात. त्याच्यानंतर लहान मुलांमध्ये जिभेचे किंवा टाळूचे ह्याचे जे काही पडदे असतात ते खूप जर अटॅच असतील तर ते बोलण्याचे स्पीच ब्लर होतं. हे ह्या सगळ्या गोष्टी आपण तिथे प्रॉपर कटिंग करून त्या सगळ्या गोष्टी, त्याला फ्रीनम रिलीफ वगैरे म्हणतात, ह्या सगळ्या गोष्टी लेझरद्वारे शक्य होतात. त्याच्यानंतर खूप आता नवीन हा हे आहे की माझे जे काही हिरड्या आहेत त्या खूप काळसर दिसत आहेत किंवा हे, तर आपण जिंजायवल पिगमेंट डिपिगमेंटेशन म्हणजे पिंक जिंजायवा असं म्हणजे गुलाबी हिरड्या हा प्रकार सुद्धाही आपण लेझरद्वारेच करू शकतो.
अच्छा. वा वा वा, हां हां हां. अच्छा.
आणि आता रिसेंटली कॉस्मॅटिक डेंटिस्ट्रीला फारच क्रेज आहे, तर ह्यामुळे लेझर डेंटिस्ट्रीमुळे ह्या सगळ्या ट्रीटमेंट्स खूपच सोप्या झाल्या आहेत.
अच्छा अच्छा अच्छा. आणखी एक पटकन मला एक उत्तर द्या की डेंटल टॅटो आणि ज्वेलरी हे खूप सध्या ट्रेंडिंग आहे, तर त्याविषयी.
येस, ट्रेंडिंग आहेच. कॉस्मॅटिक डेंटिस्ट्रीमधला सगळ्यात ट्रेंडिंग पार्ट आहे की डेंटल ज्वेलरी. डेंटल ज्वेलरीमध्येच सगळं येतं आहे की दातांवर डायमंड्स लावणे किंवा डेंटल गोल्ड ज्वेलरी करणं किंवा इव्हन डेंटल टॅटू करणं ही खूपच क्रेज आहे.
वा, हां हां हां.
ब्राईड्समध्ये पण हा खूप क्रेज आहे की आपल्या सेम आउटफिट्सला मॅचिंग आपण डायमंड्स लावून घेतोय.
हम्म.
तर आता खूपच ट्रेंडिंग आहे की डेंटल ज्वेलरी हा इनिशियली नव्हता, पण आता खरंच खूप छान आहे. इवन मी स्वतः माझ्या ह्याच्यामध्ये डायमंड केलेला आहे <laughs> आणि त्याच्यामुळे आपल्या स्माईलला एक वेगळं छान लुक येतं हे डेफिनेटली.
<laughs>
<laughs>
अच्छा, तर आपण पाहिलं की तुम्हाला जर तुमचे दात आणखी तुमच्या दातांचं सौंदर्य वाढवायचं असेल आणि पर्यायाने तुमच्या हास्य तुम्हाला आणखी जास्त खुलवायचं असेल, तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्वाचं सौंदर्य आणखी वाढवायचं असेल तर दातांची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आणि हे सगळं करूनसुद्धा जर दात किडलेच, खराब झाले तर अनेक उपचार आहेत, दंतोपचार पद्धती उपलब्ध आहेत आधुनिक स्वरूपाच्या, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता आणि यासाठी तुम्ही डॉक्टर कोल्हेज डेंटल क्लिनिकला भेट देऊ शकता, डॉक्टर कीर्ती यांना तुम्ही भेटू शकता आणि त्यासाठी स्क्रीनवर जे संपर्क क्रमांक दिले ते तुम्ही तुमच्या डायरीत नोंद करून घ्या आणि यावर संपर्क करून अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही डॉक्टर कीर्ती यांना भेटू शकता. डॉक्टर कीर्ती, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप आभार तुमचे.
खूप खूप धन्यवाद.
यानंतर आपण साम संजीवनीमध्ये इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया नवीन विषयांसह आणि नवीन तज्ज्ञांसह. तोपर्यंत नमस्कार.